नमस्कार माझ्या काव्यरसिक मित्रांनो, मी Ganesh Tupe आपले सहर्ष एका नवीन कवितेसोबत आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, hoy ti visarte. तर मित्रांनो, या कवितेमधून कोणत्याही व्यक्तीच्या भावना, माझ्यासह कोणत्याही व्यक्तीच्या भावना दुखावणे हा माझा हेतू नाही. एखाद्या व्यक्तीच्या पर्सनल लाईफशी सुद्धा या कवितेचा काहीही संबंध नाही, कारण कवी हा काहीही वर्णन करून कविता लिहू शकतो. तर थेट आपण कवितेला सुरुवात करूया. hoy ti visarte. पहिले तिचे दहा दहा कॉल्स असायचे, पहिले तिचे दहा दहा कॉल असायचे, आता साधा मिस कॉलही पाहायला दिसत नाही, कारण कारण ती विसरते. होय ती कारण ती विसरते. होय ती विसरते. तर मित्रांनो, आजची कविता तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन कविता पाहण्यासाठी G T info चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रेस करा घंटीचं बटन, कारण.
धन्यवाद.